श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा तुमच्या सर्वांना. तर कशा आहात तुम्ही? मस्तच असाल अशी मी आशा करते. तर चला तर पाहूया आज मॅडमच्या घरी काय बनवायची होती भाजी. मॅडमच्या घरी भाजी बनवायची होती अंडा भुर्जी. त्याच्यासाठी मी लागणारे साहित्य दोन कांदे, टोमॅटो, हिरवी मिरची छान अशी बारीक कट करून घेतली. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवून छान असा मी कांदा परतून घेते. कांदा परतत असतानाच मी मीठ घातलं होतं थोडंसं. छान असा कांदा आपला परतत आल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं टोमॅटो. टोमॅटोसुद्धा मस्त असं परतून घ्यायचं आहे. मग काही थोडेसे मसाले घालायचे टोमॅटो परतल्याच्या नंतर. कांदा टोमॅटो छान असा परतून घेतला की मसाले घालायचे. छान असे लाल मिरची पावडर, हळद आपण घालून कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया छान असं. हे पहा, कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. चला तर आता आपण मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद, छान असे मसाले घालून परत एकदा मी परतून घेते मसाले छान असे कढईमध्ये. मस्त असे मसाले परतल्याच्या नंतर अंडी देखील मी फोडून घेतली होती एका वाटीमध्ये, कारण काही वेळेस अंडे खराब असतात ना, त्याच्यामुळे मी वाटीमध्येच फोडून घेतले. आणि अंडी अंडे कांदा टोमॅटोमध्ये अंडे घातल्याच्या नंतर असं सलग असं फेटत राहायचं, कारण फेटल्यानंतर एकदम भुर्जीला एकदम बारीक असं छान हे होतं, बारीक भुर्जी तयार होते, नाहीतर असे मोठे मोठे पीस राहतात. म्हणून सतत बारीक गॅस बारीक गॅसवरती अंडे घातल्याच्या नंतर सतत फेटत राहायचं. हे पहा, आपली भुर्जी छान अशी तयार झालेली आहे मस्त अशी. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त असा भुर्जी आपली तयार झालेली आहे. तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Harshadachya goshti चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.